महाराज की जय. भवानी भारत माता की जय. श्रीराम जय सेवालाल. यवतमाळ वाशीम मतदारसंघाच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांच्या आजच्या उमेदवारी अर्जाच्या आपण आताच भरून आलोय आणि यासाठी उपस्थित भर उन्हामध्ये, कडाक्याचं ऊन आहे आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालात त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. खरं म्हणजे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित मंत्री आपले दादाजी भुसे, मंत्री संजय राठोडजी, खासदार हेमंत पाटील, आमदार मदनभाऊ येरावार, आमदार लखन मलिक, आमदार अशोक उईके, आमदार निलय नाईक, आमदार इंद्रनील नाईक, अर्जुन खोतकर, महादेव सुपारी सुपारे, तारेंद्र बोर्डे, युसुफ शेठ पुंजानी, चंद्रकांत पाटील, क्रांती कामारकर, पराग पिंगळे, महेंद्र मानकर, तारिक लोखंडवाला, आपला राजेंद्र पटणी यांचा मुलगा इथं उपस्थित आहे. व्यासपीठावर खूप मा सर्वच मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही,
त्याचा राग नाही तर ताईवर काढ. एखादा सुटला तर राग ताईवर काढा.
एखादा चुकला असेल तर माफ करा सगळ्यां सर्व व्यासपीठ आणि उपस्थित मान्यवर आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते, बांधव, भगिनी, पत्रकार मित्रांनो, शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, रिपाई आणि इतरही आपले जे काही सहकारी पक्ष आहेत त्यांचे सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, व्यासपीठावर पदाधिकारी उपस्थित आहेत, या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे मला देखील आपल्याला भेटायचं होतं, आपल्या दर्शन घ्यायचं होतं आणि मग हिंगोली अगोदर झालं आणि नंतर इथे या ठिकाणी पोहोचलो.
हिंगोली मतदारसंघामध्ये देखील हेमंत पाटील खासदार आपले, त्यांच्या मनातला, त्यांच्या आणि महायुतीच्या सर्व लोकांनी शिफारस केलेला उमेदवार बाबूराव क कदम याचाही फॉर्म भरून आम्ही या ठिकाणी आलो. आणि आज राजश्रीताई आपण या ठिकाणी फॉर्म भरला आहे. खरं म्हणजे राजश्रीताईचं नातं मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही आणि आपल्या प्रत्येक ताईला माहेरचा ओढा असतो आणि त्या माहेरवाशीन म्हणजे आपल्या लेकीप्रमाणे आपली या यवतमाळ वाशिमची लेक म्हणून आज आपल्या समोर त्या लोकसभेच्या उमेदवार म्हणून आलेले आहेत. मला खात्री आहे, जे वातावरण पाहतोय त्यावरून सगळे रेकॉर्ड ब्रेक करून आपण त्यांना निवडून देणार आहात हे नक्की मला त्याची खात्री आहे आणि विश्वास आहे. खरं म्हणजे माहेरच्या मायेने इथले सर्व मतदार आपल्या लेकीला निवडून देतील यामध्ये कुठली शंका माझ्या मनामध्ये नाही. आणि राजश्रीताई एक आपल्या धडाडीच्या नेत्या आहेत आणि एक भाषणामध्ये देखील त्यांचं एक वक्तृत्व आहे, त्यांची कमांड आहे, त्या एक आपल्या धडाडीच्या वक्त्या आहेत आणि त्या धडाकेबाज बोलतात आणि धडाकेबाज कामही करतात. ते आता त्यांनी सगळ्या योजना आज आपल्या सगळ्या सांगून टाकल्या, त्या तोंडावर आहेत, त्यांच्या तोंडपाठ आहेत. काही योजना माझ्याही लक्षात राहत नाही, पण त्या ताईने सगळ्या योजना आपल्या इथं बोलून दाखवल्या. आणि खरं हेच आहे की शासनाने केलेली कामं, आदरणीय मोदी साहेबांनी केलेली कामं एवढी आहेत, एवढी आहेत की आपल्या कार्यकर्त्यांना मतदारांसमोर जाताना एक अभिमान वाटेल, गर्व वाटेल, ताट मानेने आपण सांगू शकतो की या आमच्या उमेदवाराला मतदान करा. असं कर्तृत्व आपल्या आदरणीय मोदी साहेबांचं आहे आणि आपल्या राज्य सरकारचं देखील आहे. आणि म्हणून अनेक योजनांमध्ये मी जाऊ इच्छित नाही. योजना अनेक आहेत, इतिहासामध्ये अनेक योजना पहिल्यांदा आपण सुरू केल्यात, मगाशी त्यातल्या अनेक योजना ताईंनी सांगितल्या तिकडं.
राजश्रीताई जेव्हा हेमंत पाटील हिंगोलीमध्ये खासदार आहेत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून राजश्रीताईंनी काम केलं. बँकेचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ताई तुम्ही सांगितलंय त्यामुळे दाम दुपटीने तुम्हाला द्यायला गेले ना, आणि ह्यांनी ठरवलंय तुम्हाला निवडून द्यायचं, त्यामुळे त्याचं उतराई होण्याचं काम तुम्हाला करावं लागेल आणि ते तुम्ही कराल अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. सहकार क्षेत्रामध्ये अतिशय यशस्वी नेत्या म्हणून आपण काम करताय. हजारो लाखो ठेवीदार आहेत, कर्जदार आहेत, नागरिक आहेत, त्यांना अडी अडचणीला आपण मदत करताय. मग एखादी आपत्ती येऊ दे, संकट येऊ दे, पूर येऊ दे, त्यामध्ये अगदी रस्त्यावर उतरून मदत करण्याचं काम तुम्ही अनेक वर्ष केलंय. खरं म्हणजे आपल्याला खासदार व्हायला थोडा उशीर झाला. हेमंत तसं चांगला आहे, त्यांनी देखील खूप कामं केली. आज हिंगोलीमध्ये जी कामं केली त्यांनी कोट्यावधी रुपयाची कामं दीड पावणे दोन वर्षामध्ये केली. हळदीचं सांगितलं, प्रकल्प सांगितलं, बॅरेज सांगितले, पाण्या योजना सांगितल्या. आज तिथं देखील हिंगोलीमध्ये देखील आपला हा शिवसेनेचा महायुतीचा बालेकिल्ला, हे दोन्ही बालेकिल्ल्यामध्ये महायुतीचे दोन्ही खासदार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि इथं देखील यापूर्वी आपल्या खासदार भावनाताई त्यांनीही काम केलंय. दीड पावणे दोन वर्षामध्ये माझ्याकडे येऊन अनेक कामांना त्यांनी गती दिली आहे, मार्गी लावलेली आहे. त्यांचाही नक्की कामांचा इथं फायदा राजश्रीताईला होईल. आणि खरं म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत राजकारणामध्ये, काही निर्णय समीकरणं आपल्याला करावी लागतात, परंतु असं करत असताना मी आपल्याला सांगतो, हा एकनाथ शिंदे कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आणि मी इथे हेही सांगतो, भावनाताई देखील खासदार आपल्या इथं होत्या आणि त्यांनी काम केलंय. त्यांचा देखील मी भाऊ म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो, त्यांना देखील वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. प्रत्येकाचा सन्मान मान सन्मान केला जाईल. शेवटी हे बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून कुणालाही वाऱ्यावर सोडण्याचं काम आमच्या महायुतीमध्ये कधीच होणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की यवतमाळ वाशिमच्या मतदारांनी नेहमी शिवसेनेला साथ दिलेली आहे, भगव्याला साथ दिलेली आहे, बाळासाहेबांच्या विचाराला साथ दिलेली आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की बाळासाहेबांनी भाजपशी जी युती केली त्या युतीचा आपण कायम आदर केलेला आहे. मग लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका असू द्या, आणि म्हणून जेव्हा आपण युती म्हणून लढलो मागची निवडणूक, एकीकडे बाळासाहेबांचा फोटो, दुसरीकडे नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो लावून आपण मतदारांसमोर गेलो आणि जनतेसमोर जात असताना युती म्हणून आपण गेलो. परंतु युती म्हणून जात असताना जेव्हा लोकांनी कौल दिला, पण त्या कौल दिलेल्या कौलाला आपण धुडकावलं. आणि म्हणून काँग्रेस आणि त्यावेळच्या जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं, ज्यांच्याशी कधी संघ कधी अस कधी त्यांच्याबरोबर आपलं जमणार नाही अशा लोकांबरोबर आपण स म्हणजे लग्न एकाबरोबर संसार दुसऱ्या बरोबर, हे पाप जेव्हा केलं त्याच वेळेस या एकनाथ शिंदे मधला बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा शिवसैनिक जागृत झाला आणि उठाव केला आणि या राज्यामध्ये सरकार आपल्या सर्वसामान्य लोकांच्या मताचं सरकार आपण आणलं. मला सांगा, सरकार यायच्या पूर्वी सगळं बंद होतं, ठप्प होतं, काहीच चालू नव्हतं. सुरू असलेल्या प्रकल्प बंद पाडले जात होते. जलयुक्त शिवार योजना शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची योजना देवेंद्रजींच्या काळात सुरू झाली, ती बंद केली आकसापोटी. अनेक प्रकल्प बंद केले, मराठवाडा वॉटर ग्रीड बंद केलं आणि मी सण उत्सव सगळ्यावर सगळ्यावर बंदी होती. मला सांगा, सरकार स्थापन झालं मला वाटतं तीस जूनला, त्यानंतर पहिला सण गोविंदा गणपती आला, आम्ही सर्व बंदी हुकूम सोडून तोडून टाकले, बंद्या उठवल्या, सगळ्यांना मोकळा श्वास घ्यायला वाव दिला. या राज्यामध्ये एक सण उत्सव संस्कृती परंपरा जोपासण्याचं काम करण्याची संधी आपल्या सरकारने दिली. सगळे विकास प्रकल्प सुरू झाले. अगदी शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, तरुण वर्ग, आपले ज्येष्ठ मंडळी या सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी सर्व समावेशक आपण निर्णय घेतले. एस टीचं ताईंनी सांगितलं, शेतकऱ्यांच्या सहा हजार रुपये मोदी साहेबांचे त्याच्यामध्ये आणखी सहा हजार रुपये आपण टाकले. हे पहिलंच राज्य आहे मोदी साहेबांच्या सहा हजार मध्ये आणखी सहा हजार टाकणार.
बारा हजार रुपये आज शेतकऱ्याला मिळतात. पीक विमा योजनेमध्ये एक रुपयात पीक विमा योजना देण्याचा ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारने घेतला. लेक लाडकी लखपती योजना केली, वयोश्री योजना ज्येष्ठांना केली, तरुणांना कामासाठी बंद असलेली नोकर भरती सुरू केली, स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केले. हजारो लाखो तरुणांना आज काम मिळू लागलं, हाताला काम मिळू लागलं. मग काय आम्ही पाप केला? आम्ही जो निर्णय घेतला हा निर्णय चुकीचा असता तर एवढे मोठे निर्णय घेण्याचं धाडस इतर कुणी केलं नसतं. आणि म्हणून या राज्यामध्ये जे वातावरण आहे हे आपलं सरकार सगळ्यांना वाटतंय, माता भगिनींना वाटतंय, माझ्या ज्येष्ठांना वाटतंय, तरुणांना वाटतंय, शेतकऱ्यांना वाटतंय. कारण हे सरकार ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारं सरकार आहे. घरात बसून उंटावर शेळ हाकणारं हे सरकार नाही, फेसबुक लाईव्हवर चालणारं सरकार नाही, तर फेस टू फेस चालणारं हे सरकार आहे. आणि म्हणून बांधावर जातो, शेतावर जातो, रस्त्यावर जातो, याची पण पोटदुखी होते. आज आपल्याला माहीत आहे की एकीकडे या देशाचे प्रधानमंत्री या दहा वर्षामध्ये त्यांनी जे काम केलं, जे पन्नास साठ वर्षात जे जमलं नाही ते दहा वर्षामध्ये करून दाखवण्याचं चमत्कार आदरणीय मोदी साहेबांनी केला. का गौरव वाटू नये त्यांचा, का अभिमान वाटू नये? त्याने आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभरामध्ये रोशन करण्याचं काम केलं. आज भारत एक महासत्ता बनतोय, भारत आर्थिक बलवान होतोय. अकराव्या नंबरवरून पाचव्या नंबरवर मोदी साहेबांनी अर्थव्यवस्था आणली. इतर जगामध्ये इतर देशांची अर्थव्यवस्था डगमगली आहे, खचली आहे. अशा परिस्थितीत पाचव्यावरून अकराव्यावरून पाचव्यावर, पाचव्यावरून तिसऱ्यावर आणण्याचा निर्धार मोदी साहेबांनी केला. किती योजना आपल्यासाठी केल्यात, महिला भगिनींसाठी केल्यात, किती योजना. लोन होतं एक लाखाचं पाच लाख, पाच लाखाचं दहा लाख, पंचवीस लाख, पन्नास लाख, राजश्रीताईला माहीत असेल. आता पन्नास लाख रुपयापर्यंत केंद्र सरकारने ठरवलंय आपल्या माता भगिनींना कर्ज देण्याचं, बांधवांना कर्ज देण्याचं. हे ऐतिहासिक निर्णय आहेत. आज इतर देशातले मोठमोठे सगळे अध्यक्ष, राष्ट्रपती आज मोदीजींना बॉस म्हणतो कोण, कोणी वाकून नमस्कार करतो, कोणी काय करतो, कोणी सेल्फी काढतो. कधी चित्र पाहिलं होतं आपण? मग अशा प्रधानमंत्री जे पूर्ण जीवन त्यांनी या देशाला समर्पित केलं, दहा वर्षात एकही दिवस सुट्टी घेतली नाही. नाहीतर दुसरे लोक वर्षातून चार महिने परदेशी जातात थंड हवा खायला.
मग कोणाचं काम करणार आपण? आणि मग अशा प्रधानमंत्र्याचा जेव्हा आपण गौरव करतो तेव्हा मला म्हणतात हे प्रधानमंत्री मोदी यांचे एजंट आहेत. मी म्हणतो हो, मला अभिमान आहे. अरे परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणाऱ्यांचे एजंट होण्यापेक्षा देशभक्त आणि राष्ट्रभक्त मोदींचा एजंट होणं कधीच चांगलं. हे जळफळाट आहे, जळफळाट. एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो? होता कामा नये का? काय तुमची जागीर आहे? सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यानेच मुख्यमंत्री व्हायचं? आज मला अभिमान आहे की मी लोकांमध्ये जातो. आज जर आम्ही चुकीचा निर्णय घेतला असता तर तुम्हाला मी सांगतो एवढ्या मोठ्या संख्येने लोक आले असते, पाठ फिरवली असते राजश्री ताईकडे, आमच्याकडे, सगळ्यांकडे. आम्ही मी आपल्याला एवढंच सांगतो, मी एक सर्वसामान्य गोर गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे. मला शेतकऱ्याच्या गोर गरिबाच्या वेदनांची जाण आहे आणि म्हणून मी रात्रंदिवस काम करत असतो. ताई मगाशी म्हणाल्या पाच वाजतेपर्यंत काम, पाच कधी वाजतात कळतच नाही. शेवटी जबाबदारी घेतली आहे, पार पाडायची आहे. जबाबदारी घेऊन फक्त मिरवायचं काम मी कधीच करू शकत नाही, माझ्या रक्तात नाही. बाळासाहेबांनी ते मला शिकवलं नाही, दिघे साहेबांनी मला ते शिकवलं नाही. आणि म्हणून सगळं रात्रंदिवस झोपता उठताच एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, महायुती, महायुती सरकार पडणार. स्थापन झाल्यापासून तुम्ही म्हणताय, रोज तुम्हालाही वाटलं अरे कधी पडलं तर प्रॉब्लेम होईल. आपलं आहे सरकार, हे आपले लोक आहेत, आपल्याला मदत करणारे आहेत. पण आज पडणार, उद्या पडणार, ज्योतिष संपले. त्यांना मी बोललो माझ्याकडून ज्योतिष पाठवू का तुम्हाला? असं हे जे काही वस्तुस्थिती वास्तवता मान्य केली पाहिजे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतोय की या ही निवडणूक आपल्या देशासाठी, मोदींसाठी नाही, मोदीजींसाठी नाही. मोदीजी तर पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनणारच आहेत. फिर एक बार मोदी सरकार आने वाले ही है. पण ही ही निवडणूक एकनाथ शिंदेसाठी नाही, मोदी साहेबांसाठी नाही, राजश्रीताईसाठी नाही, ही देशासाठी महत्वाची आहे. ही देशासाठी निवडणूक महत्वाची आहे, कारण एक देशभक्त राष्ट्रभक्त या देशाचा प्रधानमंत्री झाला. आज मला सांगा, तीनशे सत्तर कलम हटवण्याची हिंमत कुणी दाखवली?
राम मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, चेष्टा करणारे लोक देखील आपण पाहिले. पण मंदिर देखील बांधलं, तारीख देखील सांगितली, उद्घाटन देखील झालं. हे कोणी केलं असतं? हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं. हे पूर्ण करण्याचं काम कुणी केलं? मोदीजींनी केलं. अमित भाईंनी तीनशे सत्तर कलम हटवलं. हे देशभक्त आणि राष्ट्रभक्तीचं काम आहे. आणि म्हणून असे प्रधानमंत्री आपल्याला लाभलेले आहेत. म्हणून आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल, देशाला प्रगती करायची असेल, या देशाला महासत्ता बनवायचं असेल तर आपल्याला मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मोदी साहेब म्हणतात अब की बार चारसो पार म्हणतात. मग आपलं पण वाटा त्याच्यामध्ये अब की बार पैतालीस पार हे आपलं पाहिजे. आणि म्हणून एकीकडे या देशाची बदनामी करणारे लोक, दुसरीकडे देश पुढे नेणारे लोक, त्यांच्याकडे अजेंडा पण नाही, त्यांच्याकडे स्वतःचे झेंडे पण नाहीत. आज आपल्याकडे धनुष्यबाण आहे, कमळ आहे, घड्याळ आहे, त्यांच्याकडे तेही नाही, अजेंडा नाही, झेंडा नाही, काही नाही. पण आपल्याकडे नेताही नाही. आणि त्यांच्याकडे काय? त्यांच्याकडे कट, कमिशन, करप्शन. आपल्याकडे काय? नीती, निर्णय आणि नियत साफ आहे. त्यांचं काय म्हणतो आपण, करप्शन फर्स्ट, आपल्याकडे नेशन फर्स्ट, राष्ट्र पहिलं हे आपलं मोदी साहेबांनी ठरवलंय. राष्ट्राशी कुठली तडजोड करू शकत नाही. ज्यांनी या देशाच्या विरोधात वक्तव्य केलं, महाराष्ट्र भवनाच्या वर व्यक्त वक्तव्य केलं विरोधामध्ये, जे श्रीनगरमध्ये आपण बांधतोय त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, बाळासाहेबांचे विचार सोडले, त्यांना लोक कसं माफ करणार? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या देशाचे प्रधानमंत्री, त्यांच्याकडे प्रधानमंत्री पदाचा उमेदवार पण नाही. आले होते सगळे कडबोळे एकत्र आले, नंतर एक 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 निघून गेले. गेल्या दोन हजार चौदाला पण त्यांनी असंच बदनाम केलं मोदीजींना. काय परिस्थिती झाली? जेवढ्या शिव्या शाप दिल्या तेवढी मतं जास्ती मिळाली. दोन हजार एकोणीसला पण शिव्या शाप दिल्या तेवढी मतं जास्ती मिळाली. विरोधी पक्ष नेता बनवायचे एवढे देखील खासदार निवडून आले नाही. आणि आताची परिस्थिती तर अतिशय भयानक आहे. मोदी द्वेषाने पछाडलेले लोक आहेत. एकीकडे मोदी द्वेषाने पछाडलेले, या देश विरोधी बदनामी देशाची करणारे, आणि दुसरीकडे विकासाचा अजेंडा घेऊन चालणारे.
या देशातल्या जनतेला कसं गरिबीच्या बाहेर काढायचं. काही लोकांनी पूर्वी गरिबी हटाओ नारा दिला, गरीब हटले नाहीत, गरिबी नाही हटले, गरीब हटले पण गरिबी नाही हटली. आज मी अभिमानाने सांगतो, पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं. पंचवीस कोटी हा आकडा छोटा नाही. ऐंशी कोटी जनतेला जे कोविडमध्ये धान्य मोफत देण्याचा निर्णय घेतला तो पुढे पाच वर्ष कायम ठेवला. हे काम मोदीजींचं आहे. पंतप्रधान आवास योजना म्हणजे रोटी कपडा मकान हा पिक्चर आपण पाहिलाय. हा रोटी कपडा मकान देने वाला हा प्रधानमंत्री मोदीजी आहेत आणि म्हणून आपल्याला त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि म्हणून चोवीस तास काम करणारे लोक आहेत. ताईंनी बरोबर सांगितलं, मी पहाटेपर्यंत काम करतो, अजितदादा पहाटे लवकर काम सुरू करतात, देवेंद्रजी उशिरापर्यंत काम करतात. म्हणजे हे सरकार जे आहे चोवीस तास चालू आहे, बरोबर त्यांचं लक्ष आहे आणि त्यांच्याकडे बरोबर अंदाज आहे सगळा. आणि बरोबर अचूक अंदाज, अचूक गणित असणारा माणूस या लोकसभेमध्ये रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकार. आणि बँकेत असल्यामुळे त्यांचा सगळा हिसाब किताब बरोबर असतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मी मध्ये चार पाच तास म्हणाले, कुठे गेले मुख्यमंत्री, गायब झाले. अरे मुख्यमंत्री काम करतोय, आता त्यांनाही वाटतं की चोवीस तास काम करावं यांनी, चांगलं आहे. आणि म्हणून मी त्यांना नेहमी सांगतो, घरातून बाहेर पडा, डोळे उघडून बघा की जिथं तिथं तुम्हाला एकनाथ शिंदेच दिसेल. राज्यात झालेल्या विकासात तुम्हाला एकनाथ शिंदे दिसेल, गरजूंना मदत करताना एकनाथ शिंदे दिसेल, शेतकऱ्यांचे अश्रू पुसताना एकनाथ शिंदे दिसेल आणि सगळीकडे एकनाथ शिंदे. कधी मला कुठलीही, मी मुख्यमंत्री आहे, मी हे का काम करू, मी रस्त्यावर का फिरू, मुंबईतली डीप क्लीन ड्राईव्ह ही मी सुरू केली, राज्यामध्ये संपूर्ण स्वच्छता मोहीम आपण सुरू करतोय. मी कधी मला मुख्यमंत्री म्हणून समजत नाही. मी स्वतःला एक सी एम म्हणजे कॉमन मॅन समजतो आणि माझा आणि तुमचा कनेक्ट त्याच्यामुळेच जुळलेला आहे. आणि म्हणून त्यांना ही भीती आहे, हा एकनाथ शिंदे आमचा करेक्ट कार्यक्रम करेल, या भीतीपोटी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे.
आणि त्यांच्या छातीत धडकी भरली आहे. त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या, मी त्यांच्या आरोपांना उत्तर माझ्या कामातून देणार. हेच बाळासाहेबांनी मला शिकवलेलं आहे. किती आरोप करा परंतु त्याला उत्तर कामातून मिळेल. आणि म्हणून या राज्याने मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या मदतीने ऐतिहासिक किती निर्णय घेतले. एकशे वीस सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली. अडीच वर्षात एक सिंचन प्रकल्प मान्य झाला नव्हता. एकशे वीस सिंचन प्रकल्प, पंचवीस लाख हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याचं काम. आणि म्हणून हे काम करणारं सरकार आहे. हे शेतकऱ्यांचं आहे, माता भगिनींचं, कामगारांचं, युवांचं, ज्येष्ठांचं, सगळ्यांचं हे सरकार आहे. आणि म्हणून या सरकारच्या पाठीशी आपण उभे राहूया एवढंच आपल्याला सांगतो. यवतमाळ जिल्ह्याच्या दोन विधानसभा चंद्रपूर लोकसभेत येतात, तिथे महायुतीचे सुधीरभाऊ मुनगंटीवार आपले उमेदवार आहेत, त्यांना देखील या ठिकाणी आपण बहुमताने विजयी करा ही देखील आपल्याला मी विनंती करतो. पुन्हा एकदा हेमंत पाटील आता ताई खासदार होतील, तुम्ही खासदार, दोन दोन खासदार, अरे एका महिन्यापुरता पुढे आम्ही एक्सटेंड करणार ना. तुम्हाला देखील आम्ही जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण करणार, तुम्हाला देखील न्याय देणार, सन्मान देणार, हा माझा शब्द आहे. पुन्हा एकदा मी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपल्याकडे आपली माहेरवाशीन, आपली लेक आलेली आहे आणि त्या लेकीला भरभरून मतदान करा. आताचे सर्व रेकॉर्ड तोडून टाका. तुमची सेवा करण्याची त्यांनी वचन दिलेलं आहे, ते वचन कधी मोडणार नाही, यासाठी मुख्यमंत्री म्हणून हा भाऊ तिच्या मागं उभा आहे, एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.